नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आगरपाडा साक्री तालुक्यामधील काही खिलारी समाजाचे मुलींना मारहाण केले, त्या संदर्भामध्ये आज ते जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यासाठी आले. आपण त्यांना काही प्रश्न विचारू. ताई, काय झालं तुमच्या गावामध्ये?
लढाया.
लढाया झाल्या. कोणी मारलं?
सासऱ्यांनी.
सासऱ्याने. कोणा कोणाला मारलं?
मा बहिणीला, बापाला, आईला.
असं आहे का?
आजीला. आजीला.
आजीला का? बाबा, या गावामध्ये तुमचं जे भांडण झालंय, हे किती वाजता झालं होतं?
हे हा? हा, 10 एक वाजले असते.
10 वाजता.
10 वाजता.
कोणा कोणाला मारलंय?
मला मारलं, मा पोरीला, एक पोर ऍडमिट आहे, एक तर बीस सुद्धा बा. एक हिला मारलं, बाईला मारलं, परत भावाला मारलं, चुलत भाऊ आहे, त्याला मारलं.
समोर बघून बोला.
हा, मा भासा आहे, त्याला सुद्धा मारलंय आणि मा एक बहीण आहे, तिलाही मारिले.
तुम्ही पोलीस स्टेशनला गेले होते? बोलून.
हा, गेलो होतो.
हा?
पोलीस स्टेशनला गेलो. मग त्याला मी असं सांगलं, पटकरी जावा तिथं, आखू आखू दंगा होऊ राहिला, तुम्ही जल्दी जावा, निदान गाडी तर तिथं न्या, काय आहे काय नाही असं तर करा. तर ते काय नाही, अजून जायलाच नाही बाबा.
पोलीस अजून गेले नाही?
गेले नाही.
मग आता ही एक तुमची जी मुलगी आहे ते कुठे आहे?
मग इथं हा दवाखान्यात आहे.
कुठे आहे तुमची एक मुलगी?
दवाखान्यात.
सरकारी एकच एकच जण बोल, कुठे?
सरकारी. सरकारी सेवेला.
सिव्हिलला ऍडमिट केली. आणि तू भाऊ आहे का?
सुधी अजून.
बोल नको. तू भाऊ आहे का? पोलीस स्टेशन मध्ये तक्रार केली का?
केले हो, केली पोलीस
आता तुमची काय मागणी आहे याच्या पुढे काय?
एकच मागणी, लवकरात लवकर कारवाई करा. अजून बी धमक्या देत आहे तिथून फोन लावून सनी का घरी आल्यावर तुम्हाला परत अजून जोडू मारू, असं आणू करू.
असं आहे का?
मग परत निजामपुरात खूप विनंती केली मी का लवकरात लवकर गाडी जाऊ द्या, पण काही गेले नाही अजूनपर्यंत.
नाही नाही कोणते आता तुमची SP ऑफिसला तुम्ही आले, काय काय कामासाठी आले?
का लवकरात लवकर त्यांना म्हणजे हे करावं बुवा, असं अटक करावं.
करावं. तुमची अशी मागणी का त्यांना अटक करावं?
लवकरात.
तुम्ही बघू शकता, हे जे खिलारी समाजाचे लोक आहेत, या समाजाच्या माध्यमातून यांच्या मुलीला, मुलाला मारहाण करण्यात आले. निजामपूर पोलीस स्टेशन या त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, म्हणून माननीय SP साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आले आणि वाढीव कलम आज लागला पाहिजे या संदर्भामध्ये आज त्यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया देखील दिली आणि त्यांची एक मुलगी सिरियस आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन बापू आयरेसोबत जानी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.